दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पिंपळगाव बसवंत येथे इंस्टाग्राम स्टोरीवरून वाद झाल्यानंतर 10 ते 15 जणांच्या टोळक्याने एका हिंदू तरुणाला अमानुष मारहाण केली. या घटनेने शनिवारी संपूर्ण शहरात तणाव निर्माण झाला. तरुणाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ नागरिकांनी पिंपळगाव police ठाण्यावर ठिय्या आंदोलन केले. रविवारी सकल हिंदू बांधवांनी हजारोंच्या उपस्थितीत निफाड फाट्यापासून police ठाण्यापर्यंत भव्य निषेध मोर्चा काढला. या घटनेत 6 जणांना अटक झाली असली तरी उर्वरित आरोपींवर कठोर कारवाईची मागणी नागरिक करत आहेत. ठिय्या आंदोलनादरम्यान आमदार देवयानी फरांदे यांनी हस्तक्षेप करत police प्रशासनाला कारवाईची विनंती केली.
हिंदू आमच्या दलित समाजातील एका तरुणावरती काही हिंदू धर्माच्या विषयाच्या बाबतीमध्ये पोस्ट टाकल्यानंतर त्याला बाजारामध्ये गेल्यानंतर 24 25 मुसलमानांनी त्याला बेदम मारला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्याच्या 2 बरगड्या तुटल्या. आणि हा हल्ला जर हिंदू धर्माची पोस्ट टाकल्यानंतर जर असा हल्ला होत असेल तर हा हल्ला का एका युवकावरती नाही, हा हिंदू धर्मावरचा हल्ला आहे. आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की पिंपळगावमधला प्रत्येक घरातला तरुण आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि आम्ही हे अजिबात खपवून घेणार नाही. हिंदू तरुण हा कधीच कायदा हातामध्ये घेत नाही. तो जर घेत असेल तर त्याच्यावरती निश्चित पोलिसांनी कारवाई करावी.
कल मुझे मेरे भाई ने क्लासेस छोड़ा, उसने ऑलरेडी उसके साथ झगड़ा किया था, उसको कुछ कुछ बोला था वो लड़के ने, तो वो बस जा रहा था मुझे छोड़ के, क्लासेस इधर ही छोड़ा और उतने में वो जा रहा था तो उसको पकड़ लिया उधर ही।
हम्म. हाँ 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 हाँ.
और फिर उधर ऐसे पकड़ा ना तो उन्होंने छुप के वार किया, क्योंकि वो अकेला था, पीछे से उन्होंने और वो आ गए थे, छुपे हुए थे वो। जब वो तीन जनों ने उसको मारा तो और निकल के आ गए।
हम्म. और कितने लड़के थे वो?
वो 20-30 थे, 25-30।
25-30 लड़के थे.
हाँ,
उसने आते उसके कुछ पूछा क्या, डायरेक्ट हमला किया उसके ऊपर?
हमला किया डायरेक्ट।
हमला किया.
ये नहीं क्या दवाखाने में उनको बोल रही थी मेरे नातू को क्यों मारा, तो बोले तुम्हारे नातू बोले हमारे बच्चों को छेड़ता है ऐसे.
हम्म हम्म. आपके ऊपर किस किस
और वो श्री राम के ऊपर से हुआ ये.
अच्छा, और किन लड़कों ने आपके ऊपर हमला किया?
तो उसने, हाँ मैंने ऐसे किया उसको तो उसने मेरा हाथ ऐसे पकड़ के ऐसे कर दिया.
हम्म. अच्छा, कितने कितने लड़के थे वो?
वो लड़के का बाप था और 3 लड़के थे वो
हाँ. अच्छा, तीन लड़के थे.
सरकारी दवाखाने में.
माझा मुलगा आर्यन बिगानिया हा हिंदू धर्माचे स्टेटस टाकत असताना मुस्लिम धर्माच्या लोकांनी त्याला अडवलं, काही स्टेटस का टाकतो? त्या वादातून त्याच्या दोन जणांशी बोलता बोलता 25-30 जणांनी हल्ला केला पाठीमागून, त्याला गंभीर जखमी केलंय.
अच्छा. काही त्याला मॅसेजवरती, मोबाईलवरती काही धमकी वगैरे यायची का?
नाही, फोनवर बोलून घेतलंय त्यांनी.
अच्छा, फोनवर बोलून घेतलं.
हो.
घरी कोणी समोरची व्यक्ती काही घरी येऊन गेले काही?
नाही, घरी नाही आले सर.
मोबाईलवरती त्याला धमकीचे मॅसेज पाठवले.
मोबाईलवर.
धमकीचे मॅसेज पाठवले. अच्छा, काल तो घरातून किती वाजता बाहेर पडला?
सकाळी गेला सर कामावरती, येताना मग त्याच्या दिदीला सोडलं त्या ट्युशनला, मग तो घरी येत होता जेवताना, जेवायसाठी.
हां. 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 हां, अच्छा.
मग स्वामी समर्थाच्या गेटवर त्याला पकडलं.
हल्ला झाला तर तुम्हाला कसं समजलं घरच्यांना?
मुलांनी सांगितलं तिथून फोन करून, दुसऱ्या मुलांनी.
अच्छा. आता त्याची प्रकृती कशी आहे?
गंभीर जखमी आहे सर.
अच्छा, गंभीर जखमी आहे. ठीक आहे.
परत हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
आर्यन बिगानिया याच्यावर जो 25 मुस्लिम तरुणांनी हल्ला केला ती घटना 3 वाजता घडली. आम्ही 5 वाजता या ठिकाणी आलो. दुपारी केस दाखल करण्यासाठी आर्यनचं कुटुंब या ठिकाणी आलं, परंतु कोणत्या प्रकारची तक्रार या police प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही. 5 वाजता आम्ही आल्यानंतर तुम्ही अटक का करत नाही, तर त्यानंतर सर्टिफिकेट येऊ द्या, किती इंजुरी झाली ते बघू. आणि 7:45 वाजता जेव्हा आम्ही आमच्या भगिनी फरांदेताई यांना फोन केला का प्रशासन कोणत्या प्रकारची कार्यवाही करत नाही, त्यानंतर ताईंनी प्रशासनाला फोन केला आणि त्यानंतर अटक करण्यासाठी police त्या ठिकाणी गेले आणि 8 वाजता 4 पोलिसांना आरोपींना या ठिकाणी घेऊन आले. अजूनही 10 आरोपी फरार आहे, त्यांना 24 तासाच्या आत अटक करावी यासाठी हा एवढा मोठा हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला.
या घटनेच्या पार्श्वभूमीवर रविवारी पिंपळगाव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. नागरिकांमधील संताप अद्याप शमलेला नाही. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.